आज काहीतरी गोड खावंसं वाटत होतं म्हणून म्हटलं आज पाकातले गोड फुलपाखरू बनवूया. त्यासाठी दोन वाटी मैदा घेतला, त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकलं आणि कडलेले दोन चमचे तेल घातलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पण घट्ट नाही किंवा जास्त पण पातळ नाही. ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर हे पीठ लगेच पातळ होतं. हे बघा, अशा पद्धतीने हा गोळा बनवून घ्यायचा आहे. बनवून झाला की एक दहा ते पंधरा मिनटं हा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत काय करायचं तर दीड वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं हलवायचं जेणेकरून ती साखर विरघळली जाईल. त्याला छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये तीन विलायची, त्याचबरोबर थोडंसं केशर आणि मी इथं लिक्विड फूड कलर वापरला आहे येलो कलरचा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही जो पावडर स्वरूपात मिळतो तो थोड्याशा पाण्यामध्ये घालून तो टाकला तरी चालेल. हे आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा पाक असा चिकट येत नाही. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा पाक चिकट आला पाहिजे, म्हणजे ज्याला आपण एकतारी पाक म्हणतो तसा आला पाहिजे. आता हा गॅस बंद करायचा आणि काय करायचं तर आपण जे पीठ झाकून ठेवले होते त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण पुऱ्या बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे पीठ लावून. आणि हाताने अशा पद्धतीने पीठ लावून आपल्याला तो असा मिटवून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे त्याचा आकार असा फुलपाखरूच्या पंखासारखा दिसतो. आणि मध्ये थोडंसं दाबायचं म्हणजे ते उघडत नाही. आणि तेलामध्ये हे असे तळून घ्यायचे आहेत. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवायचा, नाहीतर मधी ते कच्चे राहू शकतात. आणि व्यवस्थित असं ते हलवत राहायचं म्हणजे सगळीकडून ते व्यवस्थित असे भाजले जातात. हे बघा, एक बाजू ही मस्त अशी भाजलेली आहे. आता दुसरी बाजू पण आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. हे बघा, असा कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तळून झाले की लगेचच आपल्याला ते पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला ते बुडवून लगेचच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये ठेवायचे नाहीत ते जास्त उशीर, तर ते मऊ पडतात. इथे आपले मस्त खुसखुशीत फुलपाखरू तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.